हनी ट्रॅपच्या प्रकरणामुळे चर्चेत असलेल्या प्रफुल्ल लोढा यांच्या विरोधामध्ये पुण्याच्या बावधन पोलिसांमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल. छत्तीस वर्षीय महिलेच्या नवऱ्याला नोकरी लावण्याचा आमिष दाखवून शारीरिक शोषण केल्याचा आरोप आहे. महिलेवर बलात्कार केल्याच्या आरोपाखाली प्रफुल्ल लोढाला पिंपरी चिंचवड पोलीस अटक करणार. बावधन पोलीस ठाण्यामध्ये सतरा जुलैला लोढाच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल झाला आहे. जालिंदर सुपेकर यांना चारशे अठ्ठेचाळीस कोटींच्या कारागृहामधल्या वस्तू खरेदीच्या प्रकरणामध्ये गृह विभागाकडून क्लीन चिट. या वस्तूंची खरेदी निविदा मागवून आणि नियमांच्या नुसार फडणवीस यांनी तारांकित प्रश्नांच्या लेखी उत्तरामधून ही माहिती दिली. खासदार भुमरेंचा ड्रायव्हर जावेद शेखला आयकर विभागाची नोटीस. हैदराबादच्या सालारजंगाकडून मिळालेल्या जमिनीच्या प्रकरणी ही नोटीस आली आहे. चौकशीसाठी शेख यांनी आणखी वेळ मागितल्याची माहिती. आठ जुलैला चौकशीसाठी ते गैरहजर राहिले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये फायदा होईल अशी मतदारसंघामधल्या पाच कामं सुचवा, मुख्यमंत्र्यांच्या भाजपच्या आमदारांना सूचना. आमदारांकडून कामांची यादी यायला सुरुवात होतीये. रत्नागिरीमधल्या नाणार सागवे भागामध्ये ऑटोमोबाईल हब प्रकल्पाच्या माझाच्या बातमीला उदय सामंत यांचा दुजोरा. टेस्लासारखा प्रकल्प कोकणामध्ये येण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं सामंत यांचं मत. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येच्या प्रकरणी अटकेत असलेल्या दोन आरोपींचा जामीन सत्र न्यायालयानं फेटाळला. दोन्ही आरोपींचे सह आरोपींसोबत जवळचे संबंध असल्याचा सरकारी पक्षाचा दावा आहे. आणि या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर बुलेटिन.